चला तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. police Bharti, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेवटपर्यंत पहा. आजचा पहिला प्रश्न, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे? पर्याय A Shegaon, B Bhandara, C Gondia, D Mozari. उत्तर आहे डी मोझरी. पुढचा प्रश्न, भावार्थ दीपिका याचे लेखन कोणी केले? पर्याय ए संत एकनाथ महाराज, बी संत नामदेव महाराज, सी संत ज्ञानेश्वर महाराज आणि डी संत तुकाराम महाराज. उत्तर आहे सी संत ज्ञानेश्वर महाराज. पुढचा प्रश्न, विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी नदी कोणती आहे? A Amazon, B Congo, C Missouri, D Orange. उत्तर आहे ए अमेझॉन. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ए एक एप्रिल, बी सात एप्रिल, सी एक मे, डी सात मे. उत्तर आहे बी सात एप्रिल. पुढचा प्रश्न, सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता? ए मानव, बी हत्ती, सी देवमासा, डी यापैकी नाही.
उत्तर आहे सी देवमासा. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. कधीही चालत नाही तरी पुढे जातं, कितीही वापरलं तरी कमी होत नाही. विचार करा आणि उत्तर कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून मित्रांना शेअर करा. धन्यवाद.